नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे एका हवामानाच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण हवामानाच्या बातम्यांसाठी आपल्याला हे चॅनल उत्कृष्ट राहणार आहे. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे आणि कुठे पाऊस राहणार आहे चला जाणून घेऊ. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोडासा गारठा राहणार आहे. पुण्याकडे, धुळ्याकडे, ठाण्याकडे, मुंबईकडे, सिंधुदुर्गाकडे, रत्नागिरीकडे, हिंगोलीकडे, परभणीकडे आणि बीडकडे, छत्रपती संभाजीनगरकडे, जालनाकडे या ठिकाणी सर्वच ठिकाणी म्हणजे सर्व महाराष्ट्रामध्येच गार वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि थोडासा बुरबुर प्रकारचा रात्रीच्या भरात अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि अहिल्यानगरकडे वादळी वाऱ्याची पावसाची शक्यता आहे. पुण्याकडे वादळी वाऱ्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचं हे हवामान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, काही शेतकऱ्यांची कांदे काढणे चालू आहे, कांदे काढणे चांगले करावे, कारण आपलं जे पीक आहे त्या पिकामध्ये पाणी शिरल्यावरती पीक खराब होऊ नये म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वप्रथम तुमचं जे पीक आहे ते पीक झाकण्याची व्यवस्था करा, कारण पाऊस चांगल्या प्रकारचा येण्याची शक्यता आहे. आणि अहिल्यानगरकडे थोडासा कमी राहीलच, पण पुण्याकडे आणि मुंबईचा पट्टा जर पाहायला गेलं, बीडकडे पाहायला गेलं, बीडकडे जास्त काही तालुके तर जास्त झोडपण्याची शक्यता आहे आणि विजा देखील काढणार आहेत आणि वादळी वारा आणि ढगामध्ये गर्जना होणार आहे, ढग गडगडणार आहे आणि सर्व ठिकाणी पावसाची शक्यता जास्तीत जास्त वर्तवली गेलेली आहे. हवामानामध्ये दिवसा जास्त ऊन राहण्याची शक्यता आहे. असा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल Subscribe करून टाका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.